म्हणजे खूप कमी मंडळी जी आहेत राजकारणामधली की ज्यांच्यावर ठपके नाही आहेत, त्यातले हे गृहस्थ आहेत ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये. हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही.
महात्मा नाना पाटेकर काहीतरी बोललेत, माहीत नाही त्या गोष्टीमध्ये चोंबडेपणा करायचा बंद करावा नाना पाटेकरने.
ज्याच्या कपाळावर तनुश्री दत्ता नावाचा काळा डाग आहे तो नाना पाटेकर आजकाल एकनाथ शिंदेंच्या कपाळावरचे डाग मोजत आहे. हे एक वाक्य बोलायचे नाना पाटेकरने किती खोके घेतले. हा मॅटर शिवसैनिक आणि 40 गद्दार यांचा आहे, मग यांच्यामध्ये हा नाना पाटेकर कशाला तोंड घालतोय? हा पळपुटा शिंदे रात्रीचं गुवाहाटीला पळून गेला होता तेव्हा नाना पाटेकर टीव्ही बंद करून बसला होता का? ठाकरेंच्या शिवसैनिकाने नाना पाटेकरची योग्य शब्दात वरात काढली.
आजपर्यंत 50 खोक्यांपैकी 49 खोक्यांचा हिशोब लागत होता शिवसैनिकांना, एका खोक्याचा मात्र हिशोबच लागत नव्हता. बराच खटाटोप केला एका खोक्याचा हिशोब लावण्यासाठी, पण एका खोक्याचा हिशोब लागत नव्हता. त्याही खोक्याचा शिवसैनिकांनो आज हिशोब लागला बरं का. शिवसैनिकांनो त्या एका खोक्याचा हिशोब लागला. हा तर नटसम्राट निघाला, हा अभिनेता नटसम्राट निघाला, हा तर नाटककार निघाला, हा तर पेड निघाला, पेड. आणि बाळासाहेबांचं इथे वाक्य चांगलं आठवतं, चाटायची पण किती, चाटायची पण किती चाटायची. आज विचार करा, हा चोंबडेपणा कशासाठी? म्हणजे जणू काही हा चंद्रावरून पडलेला आहे. मग अशा वेळेस आपण एक उत्तम अभिनेते, आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध चालू आहे हा, म्हणजे आपण आयुष्याच्या एका अशा क्षणावर आहोत ज्या क्षणी आपल्याला नाव जपणं हे फार गरजेचं. हा काय थिल्लरपणा लावलाय. मला तर वाटतं कधी कधी एक असा चित्रपट आला पाहिजे, नाना बन गया शाणा, नाना बन गया शाणा. शिवसैनिकांच्या काळजामध्ये ज्या गोष्टीने घर केलेलं आहे, शिवसैनिकांच्या काळजामध्ये ज्या गोष्टी ते काळीज जळालं शिवसैनिकांचं, त्या गोष्टीला घेऊन तुम्ही हे थिल्लरबाजी डायलॉग मारता, डाग नाही ठपका नाही वगैरे वगैरे म्हणणारे हे नाना, काय म्हणावं यांना? ठीक आहे नाम फाउंडेशन, ठीक आहे ते पाणी फाउंडेशन, काय ते तुम्ही करता, गाळ काढता, पाणी घालता, जे काही असेल ते, तुमचं कार्य महान, तुमचं चित्रपटातलं कार्य महान, तुमचं जनतेसाठी कार्य महान, सर्व काही महान, सर्व कार्याला तुमच्या आमच्याकडनं मानाचा जय महाराष्ट्र. पण ज्या ठिकाणी नाना, ज्या ठिकाणी ही असली थिल्लर विधानं तुमच्याकडनं, कशाला राजकारणाची स्टेटमेंट पाहिजे तुम्हाला? आज उभ्या महाराष्ट्रात लाखो जणांच्या सेंटिमेंटला हर्ट करणारं ते वाक्य तुमच्या तोंडी पाहिजेच कशाला? काय गरज पडली या वाक्याची? तुमचं योगदान काय शिवसेनेच्या बाबतीतलं? तुम्ही कुठे शिवसेनेच्या जडणघडणीत होतात, कधी कशामध्ये होतात, किती शिवसैनिक घडवले नाना तुम्ही, कधी कधी कशात शिवसेनेच्या कुठल्या अध्यामध्यात होतात शिवसेनेच्या? आज तुम्हाला ठपका दिसणार नाही, आज तुम्हाला डाग दिसणार नाही, कारण तुमचं घर जळलं नाही, तुमच्या घराचे वाशे फोडले नाहीत, तुमच्या घराचा उंबरा तोडला नाही, तुमचं घर कोर्टात उभं केलं नाही.
आज शिवसैनिकांचा हा मॅटर शिवसैनिकांचा, हे सारं वातावरण जे झालंय हे शिवसैनिकांनी हे बघून घेतील तुमचं त्याच्यामध्ये काय. हा बेगान्या शादीमध्ये अब्दुल्ला का दिवाना झाला, गरज ती काय? जरा बघा ना हे काय म्हणाले मगाशी.
म्हणजे खूप कमी मंडळी जी आहेत राजकारणामधली की ज्यांच्यावर ठपके नाही आहेत, त्यातले हे गृहस्थ आहेत आणि त्याच्याबद्दल मला अतिशय तुमच्याबद्दल आदर आहे साहेब. ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये, हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे. बरं, कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं?
त्यांना कदाचित ते ठपके डाग दिसत नसतील, आम्हाला दिसले, आम्ही पाहिले, आम्ही अनुभवले, आम्ही भोगले. बरं बरं बघा ना, काय असतं माहितीये का, शेवटी जर तुम्ही आमच्या क्षेत्रात घुसाल ना तर आम्ही तुमच्या क्षेत्रात घुसतो. जर तुम्हाला विधानच दाखवायचे आणि ठपके डाग दाखवायचे तर ठपके डाग आम्हाला सुद्धा चांगले दाखवता येतात. एक ठपका डाग आम्ही सुद्धा दाखवू शकतो. पाहायचा आहे तुम्हाला ठपका आणि डाग, जरा हा व्हिडिओ पहा.
नाना आणि तनुश्री हे प्रकरण दिवसेंदिवस वाढत चाललंय. तनुश्रीच्या आरोपांवर नाना कधी उत्तर देणार याची सगळ्यांना उत्सुकता असतानाच नाना आज मीडियासमोर आले. मात्र मीडियाच्या कुठल्याही प्रश्नांना नानांनी उत्तर दिलं नाही, तर त्यांनी एवढंच सांगितलं की 10 वर्षापूर्वी मी याचं उत्तर दिलेलं आहे आणि जोपर्यंत मला वकिलांची परवानगी मिळत नाही तोपर्यंत मी मीडियाच्या कुठल्याच प्रश्नांना उत्तर देऊ शकणार नाही.
ठपके आणि डागाच्या गोष्टी नाना तुम्ही करू नयेत. खरं तर ठपक्या डागांमध्ये, विशेषतः राजकीय ठपक्या डागांमध्ये आपण पडू सुद्धा नये. आणखी एक सांगतो, खरं तर मगाच्या त्या ठपक्या डागांवरच सन्माननीय राज साहेबांनी तुम्हाला या प्रश्नावर अगोदरच उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर अतिशय चपखल शोभतं या परिस्थितीवर. काय म्हणाले ते सन्माननीय राज साहेब, जरा एकदा पहा.
महात्मा nana patekar काहीतरी बोललेत, त्याला वाटतं तो चंद्रावरून कुठून तरी खाली पडला किंवा असा काहीतरी, वरून बघतो सगळं. आणि सतत एक बोलताना एक 80 वर्षाच्या आजोबांचा एक हे असतं, टोन असतो, सगळं सुधारलं पाहिजे रे, सगळे जण चांगले असतात, हाही चांगला, तोही चांगला, तोही चांगला, नका रे असं नका वागू रे. काय नाही त्या welcome मध्ये विकत होता ना भाज्या, आलू लेलो, कांदे लेलो, मग त्याला लगेच एक फेरीवाल्यांचा पुळका आला. माहित नाही त्या गोष्टीमध्ये चोंबडेपणा करायचा बंद करावा नाना पाटेकरने.
मराठीतला उत्तम कलावंत आहेस, चित्रपट बघू आम्ही तुझे. माहीत नाही त्या विषयामध्ये आतमध्ये येऊ नको. म्हणजे सरकारने ही गोष्ट करायला पाहिजे, ती सरकारला सांगायला पाहिजे. आम्ही पहिली सरकारलाच सांगितली. मग प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातल्या पाण्याचा प्रश्न देखील सरकारने सोडवायचा आहे. नाना पाटेकरनी कशाला संस्था काढली? आणि मग पाण्याच्या प्रश्नावरती लाखो रुपये त्या संस्थेमध्ये उभे करताय, ठीक आहे, वापरत असाल, मग संस्था काढण्यापेक्षा सरकारकडे जायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं पाण्याचा प्रश्न सोडवा. जिथे सरकारला जमत नाही तिकडे नाना पाटेकरला वाटतंय ना की मी पाण्याचा प्रश्न सोडवीन, म्हणजे सरकारला जमत नाही ते रस्त्यावरती काय करायचंय नानाने आम्हाला शिकवणं.
एकण एक वाक्य सन्माननीय राज साहेबांचं एकण एक वाक्य या महाशयांवर अतिशय सुरेख चपखल शोभतं. अहो, चित्रपटांवर फोकस करा, तुमच्या कार्यावर फोकस करा, तुमच्या फाउंडेशनवर फोकस करा, जे काही करायचंय ते करा, पण इथे आम्हाला राजकारण शिकवायला जाऊ नका आणि नको ती सर्टिफिकेट वाटायला तर अजिबात जाऊ नका. तुमचं मत आम्ही विचारलं नाही, तुम्हाला काय वाटतं, कोणावर ठपका आणि कोणाचे डाग. इथं लोक गुलीगत धोका देतील तुम्हाला, गुलीगत, जसं सूरज चव्हाणला दिलाय ना काल परवामध्ये धोका लोकांनी गुलीगत. मी काही लोकांच्या प्रतिक्रियाच तुम्हा सर्वांसमोर घेऊन आलेलो आहे, कारण कसं आहे ना, लोक काय म्हणतात, जनता काय म्हणते या सगळ्यावर. आणि खरं तर मित्र आव्हान देतो, TV9 मराठीवर नाना पाटेकरांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला, जे काही ते म्हणाले त्याच्या खाली जवळपास 600 कमेंट आहेत. 600 कमेंट मध्ये जवळपास 550 कमेंट लोकांनी काय सांगितले ना जरा ते पहा. त्यातल्याच काही कमेंट्स मी तुम्हा सर्वांसमोर घेतो. 50 आमदारांची खरेदी फुकटात झालेली नाही, त्यामुळे फुकटात सर्टिफिकेटचं वाटप करू नका. आपल्या खांद्यावर दुसऱ्याची बंदूक ठेवू देऊ नका. आपले खांदे आम्हाला माहित नाही स्वच्छ काय असेल नसेल, आम्हाला माहित नाही, स्वच्छ असतील चांगलीच गोष्ट, पण आपले स्वच्छ खांदे स्वच्छ कामांसाठीच वापरले जातील याचीही आपण काय म्हणाल ते काळजी घ्या. आम्ही सारा प्रवास पाहिलेला आहे. या 3 वर्षात काय नरक यातना भोगायच्या त्या आम्ही भोगलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला हे शिकवू नका. आम्हाला चांगलं माहितीये आम्हाला काय करायचं आहे ते, आम्हाला चांगलं माहितीये डाग कुठे आहे, ठपका कुठे आहे. आणि खरं तर हा ठपका नाहीच, हा डागच आहे, हा डाग आहे, डाग, ठपका नाही, हा डाग आहे. आपल्या चरित्रावर ते डाग पडू देऊ नका. कुणा बघा, ह्यांचं करून बघून भागलेलं आहे सगळ्यांचं. ते खाया पिया कुछ नाही और ग्लास तोडा बाराना, ही गत स्वतःची होऊ देऊ नका कमीत कमी. म्हणजे समजलं असेल ना शिवसैनिकांना मी काय सुचवतो इथे.
म्हणजे बेगाने शादीमध्ये आपण अब्दुल्ले का दिवाने, काय गरज तुम्हाला या सगळ्यामध्ये? कुठे ते क्रांतीवीरचे डायलॉग, आ गए मेरे मौत का तमाशा देखने, असो असो सगळे चांगले, मग वाईट कोण? लोक म्हणतायत काय मगाच्याही व्हिडिओत म्हणाले देवेंद्र ही चांगला, अजितशीही माझे चांगले संबंध, ह्यांच्याशीही माझे, ही जी एकेरी नावं घेऊन स्वतःला आजोबा दाखवण्याचा प्रयत्न करतात, कुठून तरी चंद्रावर पडलेले आहेत, सगळं चांगलं, हाही चांगला, तोही चांगला, तोही चांगला, मग वाईट कोण रे बाबा? पंजोबा आजोबांची भाषा, कलाकार म्हणून चांगले वाटत होते, पण डॅम्बीस निघाले हो, डॅम्बीस, सारे डॅम्बीस निघाले हे लोक. मी लोकांच्या कमेंट सांगतो तुम्हाला आता काही. बरं, आपली प्रतिमा चांगली आहे हे दाखवण्यासाठी किती लोकांचा आधार घेणार आहे ती माणसं मला माहीतच नाही. आता किती लोकांचा अजून आधार घ्यायचा आहे. शेवटी तो डाग आहे, डाग. गद्दारांना सपोर्ट करून आपली, म्हणजे बघा ना, मला काय म्हणायचंय की आपली जी इमेज आहे जनमानसामध्ये ती टिकवा. ह्या सगळ्या राजकारणामध्ये पडू नका. त्यांचं ते पाहून घेतील, आमचं आम्ही पाहून घेऊ, पण तुम्ही या सगळ्या राजकारणामध्ये पडू नका. हे डाग, हे ठपके शिवसैनिकांनो, हे आमच्या हृदयावर कोरले गेलेले आहेत. आणि कुणीतरी सुरत, गुवाहाटी व्हाया गोवा हा प्रवास करून ते सिद्ध केलेलं आहे. लक्षात घ्या, आज कोर्ट असतील, आज सभा अध्यक्ष असतील, आज चुनाव आयोग असतील, पाल असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादांच्या त्या दुग्ध शर्करा योगानंतर हे सारं काही जमून गेलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही सर्टिफिकेट वाटणं असा होत नाही. असो, समजने वाले को सब समजता है.